ते नजारा वाट लागली. गुड मॉर्निंग मित्रांनो, वाजलेत पाच. आज आहे सहा जून दोन हजार चोवीस. आम्ही चाललो आहे रायगडावरती महाराजांच्या दर्शनासाठी. आज शिवराज्याभिषेक सोहळा आहे, त्यानिमित्ताने आम्ही चाललो आहे. ही माझी दुसरी वेळ आहे रायगडला जाण्याची. आता पाऊस तर इथंच चालू झाला आहे, पुढे कसं आहे काय माहिती. रेनकोट नाही, काय नाही, काय नाही घेतले. चला, फ्युलअप झालेलं आहे, किलोमीटर पण झिरो झिरो झालेलं आहे. राईड झाले आपले आता स्टार्ट. अरे बंद. निघायचं होतं तीन चार वाजता, पण झोपच नाही झाली. ती एक एक्साइटमेंट असते ना जाण्याची, जशी लहानपणी शाळेमध्ये किंवा क्लासमध्ये सहल जायची, त्या सहलीला जाण्याच्या आदल्या दिवशी जी एक्साइटमेंट असते, त्या एक्साइटमेंटने झोप येत नाही. सेम टू सेम तसंच झालं. त्यावेळेस मी एकटाच गेलो होतो रायगडला. तेव्हा मी ठरवलेलं की सूर्य उगायच्या आधी वरती गडावरती जायचं, पण ते काय झालं नाही. तेव्हा मी गडाच्या पायथ्याला पोचलेलो आणि तेव्हा सूर्य उगवला होता. थोडंसं एक एक तासाचा डिफरन्स झाला, एकच तासाचा डिफरन्स झाला. एक तास जर मी आधी निघालो असतो ना, तर मी सूर्य उगायच्या आधी गडावरती पोचलो असतो. या टायमाला पण मी काय प्लॅन केलेला, रात्री स्टे करायचा गडावरती, पण माझा भाऊ आहे ना, तो जॉबवरती होता, तर त्याला यायला लेट झाला. मग बारा वाजायच्या आतमध्ये गडावरती पोचणं अशक्य होतं. मग प्लॅन चेंजच केला, बोललो मग सकाळी जाऊया झोपून वगैरे मस्त. मग बाराच्या आतमध्ये असं पण पोचलो नसतो तर काय फायदा नव्हता, त्यामुळे बोललो सकाळीच जाऊया पहाटे पहाटे. रात्री कसा गडावरती जल्लोष असतो, त्यामुळे मला तिथं जायचं होतं. मस्त प्लॅन केलेला, स्टे वगैरे करायचा, बारा वाजता मस्त जल्लोष करायचा, सण साजरा करायचा आपला, आणि मग जेवण वगैरे करून तिथं झोपायचं, स्टे वगैरे करायचं, सर्व सामान वगैरे घ्यायचं ठरलं होतं माझं. पण काय प्लॅन कॅन्सल झाला. कॅमेऱ्यामध्ये बघण्यापेक्षा डोळ्याने बघण्यात जास्त मजा आहे. त्यामुळे गाडी काढा, पेट्रोल भरा, सोबत कोण येतंय की नाही येतंय याची काळजी करू नका आणि डायरेक्ट निघा जिथे जायचंय तिकडे. फिरा, फिरणं खूप आवश्यक आहे, खूप म्हणजे खूप. अरे सूर्यनारायण कुठे गेले? सूर्यनारायण डोंगराच्या मागं लपले वाटतं. स्वराज्य राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार. हो ये, चलो. बघ ते गाव बघ कसं दुकानमध्ये गेलं यार, खरंच काय सीन आहे. जय शिवराय. नुसते बुलाट फटफटी, नुसती फटफट फटफट फटफट, नुसती फटफटी. सातारा बोलते. वाव, खरंच यार काय नजारा आहे, खतरनाक हा, फुल धुक हे बघ. वाव, काय बोलायचं या दृश्याला. आहा, अजून तर वरती जायचंय मित्रा, अजून तर वरती जायचंय, अजून खूप वरती जायचंय. ये तो कुछ भी नहीं है दोस्त. एक नंबर सीन आहे यार खरंच. तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं दिसेल कसं नाही काय माहिती, पण मी पण आता दुसऱ्यांच्या ब्लॉग यूट्यूबवरती व्हिडिओज बघतो ना, तेवढी मजा नाही जेवढी आपण स्वतः इथे येतो ना, आपल्या डोळ्याने हे दृश्य पाहतो ना. वाव यार वाव, खरंच बरं झालं आलो, असं काय झालं नाही की जेणेकरून प्लॅन कॅन्सल होईल वगैरे, नाही तर व्यर्थ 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 झाला असता हा क्षण, डोळ्यात टिपला नसता. बाबा बाय बा, इथूनच पार्किंग चालू झाली, अजून लय पुढं आहे. आयुष्यपत बघा ही पार्किंग काय आहे, एवढी पब्लिक. खरंच यार, अजून तर खूप बाकी आहे, खूप. नजारा बघा मित्रांनो, कॅमेरा डायरेक्ट गाडीच्या पुढं, सगळ्यांच्या पुढं. आम्ही आलो आता रायगडच्या पायथ्याशी. आता कुठंतरी मस्त एक जागा बघून काम पच्चीस करावं लागेल गाडीचं. अरे इथूनच आहे, उतरून गेलो असतो. फुल गर्दी आज, फुल. वरती बघ किती गर्दी बाबा, वरती जाऊच शकत नाही आपण, जवळून दर्शन नाही भेटणार आज. बस स्टँडच झालं इथं. हा, बस स्टँडच झालं इथं. आता bus stand.
चल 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 चल.
Full line, full line लागली इथं. का पच्चीस रायगडाशी आलो. गर्दी बघा गर्दी. चला आमची आता रायगडाची सुरुवात झाली मस्तपैकी, ट्रेकिंग स्टार्ट झाली आमची. काम पच्चीस. कसं वाटतंय माझ्या ब्लॉगमध्ये येऊन?
हा, खूप वर जायचंय, तिकडे जायचंय तिकडे. आपला ट्रायपॉड राहिलाय घरी, दांडका दांडका घरी राहिला आपला घरी. आपण आता करतोय जो बाईकला पुढं लावतो ना तो माउंट काढलाय, त्याच्याने धरले डायरेक्ट. आता कॅमेरा मला असा धरावा लागेल हातामध्ये. आम्ही आलो आता नाणे दरवाजाच्या इथं.
तेवढं पांढरं दिसतंय.
हम्म जय शिवराय, जय श्रीराम. इथं झाले फुल गर्दी, एकदम बेकारवाली गर्दी झाली इथं. थांबवलंय आम्हाला. पहिले गडावरचे माणसं खाली करतायत आणि मग आम्हाला सोडतील. फुल गर्दी झाली, गर्दी गर्दी गर्दी, वाट लागली वाटतं. टाइमपास झाला रे, एवढ्याला आपण गेलो असतो वरती, आरामात वरती गेलो असतो. पाऊण तास थांबवलं खाली ना, पाऊण तास थांबवलं, पाऊण तासाने सोडलं आम्हाला. ते एवढ्याला आम्ही वरती असतो गडावरती.
डावीकडे सारखा, थोडंसं डावीकडे सारखा. दोन दोन लाईनी करा, दोन दोन.
पोहोचलो एकदाच.
चला पुढे चला, डावीकडून चला, डावीकडून.
पोचलो एकदाच. कसं बांधलंय ना. आलो एकदाच आम्ही, घामानेच बेकार हालत केली. बाकी काय थकलो वगैरे नाही आम्ही, थोडा दम लागलाय, जास्त घामानेच वाट लावली. घाम येतोय बिनकारणाचा, नुसता नुसता घाम. पोचलो एकदाच, आता जाऊन दर्शन घ्यायचं. तुला कसं वाटतं रे?
घाम फुटला तसं वाटतंय.
घाम फुटला त्यामुळे कसंच नाही वाटत आहे आम्हाला. आता जाऊन दर्शन घ्यायचं, थोडं बसतो आणि बघतो पुढं काय करायचं ते. गर्दी बघा गर्दी, महाराज बघा दिसतात का? फुल गर्दी आहे इथं, फुल गर्दी. काय दर्शन घ्यायचं बेकार. हा खतरनाक गर्दी आहे ना, वाट लागली, वाट लागली वाट. त्यासाठी रात्री जायचं मुक्कामाला, सकाळ सकाळ दर्शन घ्यायचं. कल्टी
सगळे कार्यक्रम
महाराज नाही जायला भेटणार. आतमध्ये जाऊन देतात काय?
इकडे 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 ते मला
दर्शन झालं तर नाही. रेकॉर्डिंग चालू आहे का? झालं दर्शन. हा कुठे गेला? कुठे गेला? छत्रपती संभाजी महाराजांना दोन वेळा हात लावला, दोन वेळा.
खाली जायला पण लाईन लागले. ही बघा लाईन, या सगळ्यांना खाली जायचंय. जायचं आता खाली. खाली जाण्यासाठी पण लाईन लागले. लाईन लावायलाच लागेल आता, सगळे लाईनीत उभे आहेत. खाली का सोडत नाहीये काय माहिती. वाट लागली. वाट लागली. जेवतो आता, या जेवायला. जेवणाची सोय पण आहे इथं. वांग, बटाटा आणि भात आहे. वाट लागली. आता जेवतो निवांत आणि डायरेक्ट गडाच्या खाली. आता लय बेकार हालत झाली, डायरेक्ट गडाच्या खाली.
तर मित्रांनो, आपल्या व्लॉगचा एंड इथंच होतोय आणि आपल्या दिवसाचा पण एंड होतोय. हालत बघताय माझी कशी झाले. इथं फुल पावसाचं वातावरण झालंय, तर ब्लॉगचा एंड मी इथंच करतोय. आता घरी जातानाचा रोड तरी तुम्हाला कायच दाखवायचं आहे परत. पाऊस सुरू झालेला आहे, मस्त मजा आली. गर्दी खूप होती, वरून खाली येताना वाट लागली खूप खूप म्हणजे खूपच वाट लागली, जरा जास्तच वाट लागली, हालत खराब झाली. आम्ही पावणे आठला सॉरी पावणे नऊला ट्रेक चालू केलेला, साडेतीनला आम्ही खाली आलो, एवढी वाट लागली आमची. फुल एकदम एकदम भयान गर्दी होती, भयान मज्जा आली, तुफान आली. पाऊस वगैरे, पावसाचं वातावरण झालेलं मस्त सकाळचं होतं, पण वरती जाता जाता फुल आम्हाला वाट लागली, ऊन चालू झालं आम्हाला जाता जाता. या ब्लॉगचा एंड इथंच होतोय. ब्लॉग कसा होता, आवडला नाही आवडला सर्व सांगा, फक्त आवडलेलंच नका सांगू, नाही आवडलेलं पण सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे.